जालना ते राजूर रोडवरील तुपेवाडी फाट्याजवळ एका विहिरीत काळी पिवळी जीप पडून मोठा अपघात. जीपमध्ये पंधरा ते वीस प्रवासी असल्याची माहिती. चनेगावचे काही भाविक पंढरपूर येथून बसने जालना येथे आले होते. भाविक जालना येथून काळी पिवळीने राजूरकडे जात असताना घडला अपघात. या घटनेत विहिरीतून पाच भाविकांचे मृतदेह काढण्यात आलेले आहे, तर तीन जण जिवंत आहे. त्यांना जालना येथील रुग्णालयात हलविण्यात आलेले आहे. जालना ते राजूर रोडवरील तुपेवाडी फाट्याजवळ एका विहिरीत काळी पिवळी जीप पडून मोठा अपघात झालाय. या जीपमध्ये पंधरा ते वीस प्रवासी असल्याची माहिती आहे. राजूर जवळील खडेश्वर बाबा मंदिर ते वसंतनगर येथे दुचाकी आणि काळी पिवळीचा अपघात झालाय, तर चार चाकी वाहन विहिरीत पडलंय. या दुर्दैवी अपघातात सहा ते सात प्रवासी मरण पावल्याची माहिती असून या घटनेत विहिरीतून आतापर्यंत पाच भाविकांचे मृतदेह काढण्यात आले आहे, तर तीन जण जिवंत आहे. त्यांना जालना येथील रुग्णालयात हलविण्यात आलेले आहे. चनेगावचे काही भाविक पंढरपूर येथून बसने जालना येथे आले होते. जालना येथून ते काळे पिवणे राजूरकडे जात असताना हा दुर्दैवी अपघात घडलाय. घटनेतील अपघातग्रस्त जीप अद्याप विहिरीतच असून ती काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. जीपमध्ये नेमके किती जण अडकलेले आहे हे अद्यापही समजू शकले नाहीये.